लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्षात घडामोडींना वेग आलेला आहे. ऐन निवडणुकीच्या काळात निफाड तालुक्यातील ठाकरे गटाला एक धक्का बसलाय. ठाकरे गटाचे माजी आमदार अनिल कदम यांचे निकटवर्तीय मानले जाणारे दिंडोरी लोकसभा संघटक प्रदीप अहिरे आणि त्यांचे पुत्र युवा नेते सिद्धांत प्रदीप अहिरे यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. दरम्यान सुरगाणा येथे पार पडलेल्या shivsena कार्यकर्ता संवाद मेळाव्यात हा पक्षप्रवेश सोहळा रंगला आहे. दरम्यान प्रवेश करण्यापूर्वीच ओझर शहरातून अहिरे पिता पुत्रांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. दरम्यान अहिरे परिवारासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे गटात जाहीरपणे प्रवेश केलेला आहे. दरम्यान ओझर शहरात ठाकरे गट, भाजप, त्याचबरोबर अजित पवारांची राष्ट्रवादी congress आणि आता शिंदे गट देखील सक्रिय होऊ लागला आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, आमदार सुहास कांदे, shivsena सचिव भाऊसाहेब चौधरी, संपर्क प्रमुख सुनील पाटील, सहसंपर्क प्रमुख राजेंद्र सोनवणे, ग्रामीण जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे, युवा सेना उत्तर महाराष्ट्र निरीक्षक अभिषेक चौधरी यांच्यासह shivsena पदाधिकारी यांच्या उपस्थितीत अनेकांचा पक्षप्रवेश सोहळा झालेला आहे. अझहर कादरी, nashik news, Ozar.